श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर श्रावण महिना चालू झाला आहे, तर हे सगळ्यांना माहितीच आहे. तर आता आपल्याला प्रत्येक श्रावण सोमवारी काही सेवा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही श्रावण महिना संपण्या अगोदर हे जे फूल आहे तर हे फूल मग गोकर्णीचं फूल आहे. तर हे फूल निळसर रंगाचं असतं. यामध्ये दोन प्रकारची फुलं असतात, एक पांढऱ्या रंगाचं आणि एक निळ्या रंगाचं असतं. तर आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी किंवा आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी श्रावण महिना संपण्या अगोदर हे फूल कुठे दिसले तर तुम्ही मग घरी घेऊन यायचं आहे. तर त्या फुलाचा मग आपल्याला कसा उपाय करायचा आहे, कोणती सेवा करायची आहे, ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कारण की गोकर्णीचं फूल जे आहे तर याच्या जर आपण काही सेवा उपाय केले तर मग आपल्या कोणत्याही इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण होतात. तर गोकर्णी आपल्या घरात लावल्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक वाढ होते. तर हे जे फूल आहे तर भगवान कुबेर आणि माता लक्ष्मीला अर्पण केल्यामुळे आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि हे निळ्याच रंगाचे फूल आणायचं आहे आपल्याला. हे फूल मग तुम्ही सोमवारी किंवा इतर दिवशीही आणू शकता. सोमवारी जर हे फूल आणला तर त्याचा मग आपल्याला लवकर फायदा होतो, म्हणजेच की त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पिण्याचं पाणी घ्यायचं आहे घरामधून आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि ते 21 टाकायचे आहेत त्या तांब्यामध्ये, म्हणजे 21 काळे तीळ मोजूनच आपल्याला टाकायचं आहे. यानंतर हे गोकर्णीचं जे फूल आहे तर मग पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये मग काय करायचं आहे, त्यासोबत आपल्याला 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि जिथे कुठे भगवान भोलेनाथाचं मंदिर आहे तुमच्या जवळपास जिथे कुठे तिथे मग आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना मग ह्या सगळ्या वस्तू घेऊन जायचं आहे. त्यामध्ये एक तांब्या भरून पाणी, त्यात 21 तीळ टाकायचे आहेत आणि एक गोकर्णीचं फूल घेऊन जायचं आहे आणि 2 अगरबत्ती. हा उपाय मग तुम्ही घरी पण करू शकता, पण घरी करता येणार नाही हा उपाय, कारण की मंदिरामध्ये वातावरण सकारात्मक असते, म्हणून मग मंदिरातच हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगोदर आपल्याला काय करायचं आहे, मंदिरात गेल्याबरोबर 2 अगरबत्ती लावायची आहेत आणि त्यानंतर शिवलिंगावरती जलार्पण करायचं आहे आपल्याला. आणि जलार्पण करून झाल्यानंतर आपण जे फूल घेऊन गेलं आहे हे गोकर्णीचं, तर हे फूल आपल्याला भगवान भोलेनाथाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तर थोडे पाण्याने वल्ल करायचं आहे. आता आपण शिवलिंगावरती काही पण बेलपत्र म्हणा किंवा शिवामूठ वगैरे असेल प्रत्येक सोमवारची, ते अर्पण करत असताना थोडेसे वल्ले करतो आणि मगच अर्पण करत असतो. शिवलिंगावरती अर्पण करून झाल्यानंतर तिथे बसायचं आहे आपल्याला आणि शक्य झालं तर मग काय करायचं आहे, 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आपल्याला. आता 108 वेळा जर तुम्हाला हा मंत्र म्हणणं शक्य नाही झालं तर मग काय करायचं आहे, 16 वेळाच मग हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. आता भगवान भोलेनाथाला तुमची जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल मग सांगायचं आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आता आर्थिक अडचणी असतील किंवा घरामध्ये अजून कोणत्या असतील, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा मुलामुलींचे विवाह जुळून येत नसेल, जे पण काय असेल त्याबद्दल मग सांगायचं आहे आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे मनोभावे. नंतर मग आपल्याला ते जे फूल आहे, तुम्ही अर्पण केलेलं फूल, ते फूल काय करायचं आहे, मग पुन्हा आपल्याला तिथून ते फूल उचलायचं आहे. ते फूल उचलून घेतल्यानंतर आपल्याला घरी घेऊन यायचं आहे ते फूल. आणि जिथे आपण घरातील पैसा वगैरे ठेवतो, आता तुम्ही घरामध्ये आर्थिक अडचणीसाठी हा उपाय करत असाल किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही त्यासाठी जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर मग घरामध्ये जिथे कुठे मग तिजोरी आहे, तर जिथे आपण पैसे वगैरे ठेवतो तर तिथे मग ते फूल आपल्याला आणून ठेवायचं आहे. हे जे फूल आहे तर ते अभिमंत्रित केलेलं फूल आहे, यामुळे मग त्या फुलाकडे माता लक्ष्मी आकर्षित होते, म्हणून मग तिजोरीमध्ये आपल्याला हे फूल ठेवायचं आहे. आता हा उपाय तुम्ही सोमवारच्या दिवशी करू शकता. जर तुम्हाला सोमवारच्या दिवशी हा उपाय करणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही इतर दिवशी केलात तरीही चालेल. पण मंदिरात जात असताना ह्या सगळ्या ज्या वस्तू सांगितल्या आहेत तर ह्या वस्तू घेऊन जायचं आहे आणि मगच तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता त्याचप्रमाणे अजून एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता खूप दवाखाने झाले किंवा आजारपण आहे, एखादी व्यक्ती खूप आजारी असते सतत घरामध्ये, तर हा उपाय तुम्ही सोमवारच्या दिवशी करायचा आहे. आता गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे आणि जिथे कुठे भगवान भोलेनाथाचं मंदिर आहे तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. जी व्यक्ती आजारी आहे त्याच व्यक्तीने हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. जर ती व्यक्ती खूपच आजारी असेल, त्या व्यक्तीला म्हणजे आजारातून उठता येत नसेल तर त्यावेळेस मग दुसऱ्या व्यक्तीने पण हा उपाय केला तरीही चालेल. मग नंतर काय करायचं आहे, जिथे कुठे मंदिर आहे तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता उपाय करताना काय करायचं आहे, आपल्याला फक्त त्या व्यक्तीचं नाव घेऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि मंदिरात जात असताना मग एक तांब्या भरून जल घेऊन जायचं आहे आणि अगोदर मंदिरात गेल्यानंतर शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे आणि शिवलिंगाला आपण जे फूल घेऊन गेला आहे गोकर्णीचं तर ते फूल आपल्याला निळ्या रंगाचं जे आहे तर ते फूल आपल्याला शिवलिंगाला ओम नमः शिवाय असा 16 वेळा जप करायचा आहे आणि आजारपण दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. ज्या व्यक्तीचं नाव आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्या व्यक्तीसाठी आपल्याला प्रार्थना करायचं आहे, जे त्या व्यक्तीचा आजार दूर होण्यासाठी. आणि घरी येताना काय करायचं आहे, ते फूल घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर एखाद्या पांढऱ्या वस्त्रामध्ये, आपण जे पूजेमध्ये वगैरे वस्त्र वापरत असतो तर पांढऱ्या रंगाचं वस्त्र आपल्याला त्यामध्ये ते फूल आपल्याला बांधून किचनमध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे.
यामुळे काय होईल की घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होईल आणि घरामध्ये ज्या व्यक्तीला आजारपण आहे, जी व्यक्ती सतत आजारी असते तर त्या व्यक्तीचं आजारपण दूर होण्यासाठी पण मदत होईल. तर असे जे हे दोन उपाय आहेत तर हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या अडचणी निर्माण होतात तर त्या अडचणी भगवान भोलेनाथ नक्की पूर्ण करतात. आता हा शेवटचा उपाय आहे तर तो म्हणजे खास आपल्या मुलामुलींसाठी आहे. मुलामुलींचे विवाह जुळून येत नसतील तर त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सोमवारच्याच दिवशी आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला सोमवारच्या दिवशी हा उपाय करणं शक्य नाही झालं तर इतर दिवशी तरी तुम्ही आवर्जून करा. तर मग काय करायचं आहे, हे फूल घेऊन आपल्याला त्या फुलावरती काय करायचं आहे, थोडे मीठ टाकायचं आहे. आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या म्हणजे मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्या व्यक्तीवरून आपल्याला 7 वेळा हे जे फूल आहे गोकर्णीचं तर ते फूल उतरवून घ्यायचं आहे 7 वेळा. आणि एखाद्या जिथे कुठे स्वच्छ पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये ते फूल आपल्याला सोडायचं आहे. आता तुम्ही मग जिथे घाण वगैरे पाणी असेल तर त्या ठिकाणी मग चुकूनही टाकू नका. जर स्वच्छ पाणी असेल तरच मग तुम्ही हा उपाय करा. आणि मग मुलगा मुलगी असेल त्यांच्यासाठी कुणीही हा उपाय करू शकते. तर मग असे जे उपाय आहेत तर हे उपाय तुम्ही श्रावण महिना संपण्या अगोदरच उपाय करायचे आहेत, कारण की श्रावण महिना हा इतर जे महिने असतात त्या महिन्यांपैकी सगळ्यात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण कोणत्याही सेवा केल्या भगवान भोलेनाथाच्या तर आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. म्हणून जी सेवा करणार आहोत तर ती फक्त मनोभावे सेवा करायची आहे. मग आपली कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. तर मग हे जे असे उपाय आहेत गोकर्णीच्या फुलाचे तर तुम्ही अजिबात हे उपाय न करता राहू नका. ज्या तुमच्या घरातील अडचणी असतील किंवा आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी हे उपाय करायचे आहेत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.